आणि आता बातमी आहे baramati agro संदर्भात. बारामती अॅग्रोवर ईडीने कारवाई केली. कारवाईत महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. आमदार rohit pawar यांच्या baramati agro कंपनीच्या पुणे, पिंपरी, बारामती आणि छत्रपती संभाजीनगर येथील 6 कार्यालयांवर ईडीने छापेमारी केली. यामध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांनी जवळपास 15 ते 16 तास चौकशी केल्याची माहिती समोर येते. तर रात्री उशिरा ईडीचे अधिकारी बारामती येथील ऑफिसमधून बाहेर पडल्याची माहिती समोर आली आहे. तर या कारवाईत अनेक महत्त्वाची कागदपत्र जप्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर यावर सुप्रिया सुळे काय म्हणाल्यात पाहूयात.
आमच्या घरातले सगळ्यात मोठे बंधू राजेंद्र पवार यांची ही जी कंपनी आहे त्याच्यावर आज रेड झाली आहे. राजू दादा ही नाही आहेत, ते बाहेर आहेत आणि रोहित ही बाहेर आहे. म्हणजे तिथले दोन्ही कर्ते पुरुष नसतानाही ही एवढी मोठी रेड झाली आहे. ठीक आहे, हरकत नाही. माझं एकच म्हणणं आहे की आमच्याकडून अर्थातच पूर्ण सहकार्य होईल. माझ्या बहिणींनी, तिघी बहिणींनीही सहकार्य केलं होतं आणि आज आमचे बंधुराजही नक्की सहकार्य करतील. आणि ज्या पद्धतीने ही दडपशाही आणि सुडाचं राजकारण चाललंय हे अतिशय दुर्दैवी आहे.